नमस्कार, आप देख रहे हैं Unique Goa.
बांगलादेशी पिल्लों से,
Subscribe, share, like Unique Goa your channel.
अरे Bangladeshi पिल्लों से. Human right commission जे बारीक बारीक गजालीचे आमच्या देशा भितर नाक खुपसता, त्या ह्युमन रायट कमिशनाक आमी सांगता, बांगलादेशा भितरले हिंदूचेर जावपी अत्याचार बेगोबेग थांबयात. बोलो भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर राणा प्रताप की, झांसी की राणी लक्ष्मीबाई की, भारत
की प्रत्येकान आपल्या देशान जे मायनॉरिटी लोक जाले सुद्दां जाल्यार तेंचेर अत्याचार करपाचे ना, तांकां आपले भाव अशें वागोवपाची गरज आसा. आनी हीच एक मॅसेज दिवपा खातीर आज आमी हांगा सगळे जमलेले. आनी हांव म्हणटा की बांगलादेशान हें तरीच थांबोवचें आनी आमच्या भारत सरकारान ते इंटरवीन जावन हे तेजे कितें अत्याचार हिंदूचे जाता ते बंद करचे, हीच म्हाजी मागणी आसा.
भारत माता की जय! बोलो बोलो भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम.
वंदे. बांगलादेशा भितर जावपी अत्याचारा विरोधात आमी घोशणा दितात. पयलीं हांव म्हणटालो बांगलादेशी पिल्लों से कौन लढेंगे कौन लढेंगे, ताजे नंतर तुमी म्हणपाचें हम लढेंगे हम लढेंगे. बांगलादेशी पिल्लों से कौन लढेंगे कौन लढेंगे, बांगलादेशी पिल्लों से कौन लढेंगे कौन लढेंगे, बांगलादेशी पिल्लों से कौन लढेंगे कौन लढेंगे. दोन हाताचे डिस्टन्स धरून रावात, गॅप घेयात. आमी जर हात होल्ड केलो जाल्यार ते डिस्टन्स कमी जातले. जशी जशी लोक येता मागीर हात होल्ड करून येता. हात सोडात आनी मोकळे रावात. हात सोडात कृपया आनी मोकळे रावात. आनी डाव्यान आनी उजव्यान, उजवी सायडीक मूव जायात आनी डावी सायडीक मूव जायात.
आपण पाहत आहात Unique Goa.
सबंद Garden Hindu लोकांनी गार्डना सरभोंवतणी Hindu भावा भयणींनी भरलेले दिसपाक जाय.
Subscribe, share, like Unique Goa your channel.
जे लोक समजतात हिंदू मवाळ आनी पाशेस काडपी म्हणून आमी हांगच्यान सुरवात केल्या. फुडले येणारो जो गाज आसा तो आज हांगा दिसतलो. परतून एकदा घोशणा दियात, बोलो भारत माता की वंदे वंदे. बांगलादेशी पिल्लों से, बांगलादेशी पिल्लों से, बांगलादेशी पिल्लों से.
आनी एक घोशणा दिता, बांगलादेशी हिंदू नंतर म्हणपाचें हमारे है हमारे है. बांगलादेशी हिंदू, बांगलादेशी हिंदू.
सगळ्या कडेन विनंती आसा, हांगा उबे रावपाचें ना. आमकां फूल ग्रावंडाक, फूल जे म्युनिसिपल गार्डन आसा, हे फूल गार्डनाक आमकां रावंड करपाचो आसा, हाताक हात धरून. हांगा रावपाचें ना. सगळ्यांनी मदीं मदीं दोन हाताचे डिस्टन्स सोडून फूल गार्डनाचे भोंवतणी रावपाचें आसा.
तुमी पळयतात Unique Goa.
बाकीच्यांनी ते वटेन वचपाचें.
Subscribe, share, like Unique Goa, your channel.
Hello, गार्डनाच्या डाव्या सायडीन चलात आनी उजवी सायडीन चलात. सविता, ते सायडीन चलात. हा, तशी ती लायन घ्या, ती लायन घ्या. सिस्टर तुय राव. बोलो भारत माता की, भारत माता की. बांग्लादेशी पिल्लों से, अरे बांग्लादेशी पिल्लों से
तुम्ही हांगा मदीं रावा सगळ्यांनी फूल.
बोलो भारत माता की. आधी घोषणा येतली, बांग्लादेशी हिंदू हमारे हैं हमारे हैं. बांग्लादेशी हिंदू, बांग्लादेशी हिंदू, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
तुमी पळयतात Unique Goa.
कृपया मातशे सगळ्या हिंदू भाव भयणीक एक विनंती आसा, आत्तां आमी सामकी तेकून उबी रावया नाका, आनी खूब लोक येवपाचो आसा.
Subscribe, share, like Unique Goa, your channel.
तो वेळेन मेळ मातसो गॅप घेवया, दोन हाताचे डिस्टन्स दवरात. उजव्यान आनी डाव्यान मातशें मूव जायात. हे गार्डन सगळें पॅक जावपाक जाय. हिंदू आक्रोश, हिंदू आक्रोश. हे जे लोकांक हिंदू लोकांचे अत्याचार करतात, ह्या देशा लावन ह्या देशाच्या मातयेची गद्दारी करतात, त्या लोकांक हिंदू आक्रोश कळपाक जाय. सबंद गार्डन भरपाक जाय. उजव्यान आनी डाव्यान चलात.
बांग्लादेशी पिल्लों से कौन लड़ेंगे, कौन लड़ेंगे? बांग्लादेशी पिल्लों से भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, वीर राणा प्रताप की, झांसी की राणी लक्ष्मीबाई की, भारत माता की. परतून एकदा सगळ्यांक विनवणी, अजून मुवमेंट जायना, मातशे डाव्यान आनी उजव्यान ह्या स्पॉटाचेर आमी परतून येतले. मातशें सबंद गार्डन आमी व्यापपाक जाय. आमचे व्हॉलंटियर्स तुमकां रिक्वेस्ट करतात त्या प्रमाणे मातशें मूव जायात. दोनूय एकामेका भितर दोन हाताचे डिस्टन्स दवरात, एकामेका भितर दोन हाताचे डिस्टन्स दवरात. मोठ्या संख्येन आज हिंदू भाव भयणी उपस्थित आसा. मडगांव नगरपालिकेचे आज एक नगरसेवक हांगा उपस्थित आसात. सगळ्याचे सगळे सबंद हिंदू भावाचे, सकल हिंदू समाजाचे आमी मोठ्या उमेदीन हांगा स्वागत करतात. आभार मनाचे आमी म्हणचे ना, पूण तुमी हिंदू आक्रोश दाखोवन दिलो, धर्माभिमान राष्ट्राभिमान दाखोवन दिलो म्हणून तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन. परतून एकदा मातृभूमीची घोशणा तुमी सुरू करूया. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे Vande.
नमस्कार, आप देख रहे हैं Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa your channel.
गाडी पळय, गाडी असो असो तो तुमची ती सकयल जा.
बोलो भारत माता की. माझी सगळ्यांक परतून रिक्वेस्ट आसा, डाव्या सरकार मागीर एकदम उजव्या सरकार अजून मुवमेंट जायना, उजव्या पोस्टाची सायडीन वचात आनी डाव्या मातशी परत पोस्टा सायडीन वचात.
हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, है कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. आज आमी सगळ्यांनी ह्या गोमंतक भूमींतल्यान, दामबाबाच्या ह्या मडगांव नगरींतल्यान एक हुंकार दिला की हिंदू सगळे एक, हिंदू सगळे एक आणि बांगलादेशान जे मरतात हिंदू ते आमचे भाव. आणि जगात खंय हिंदूंचेर जर अत्याचार जालो जाल्यार जगातलो हिंदू वयर सरतलो, हो आक्रोश हिंदू दाखयतलो. तर सद्याक कितें चल्ला, कित्याक आमी जमला हांगा?
आमच्या शेजारचो राज्य, आमच्या शेजारचो देश जळटा आणि त्या देशान हिंदू मरतात. खूप लोक हिंगा आसतले आज आमकां म्हणटले, अरे ते बांगलादेशान जाता, तुम्ही मडगांव रॅली कित्याक काडली, तुम्ही मडगांव ह्युमन चेन काडले कित्याक काडले? अरे जर शेजारचें घर जळटा जाल्यार तो उजो एक दीस तुमच्या घरा कडेन पावतलो. जर आज आमी शांत रावले जाल्यार ही सगळी आग आमच्या भारतांनी पावतली. आज जे बांगलादेशान जाता तेजो फाटलो एक बारीकसो इतिहास जाणून आमकां घेवपाक जाय. बांगलादेशान आतां पहिल्यांदा जायना. खरें म्हणल्यार बांगलादेश बंगालची भूमी हो ही स्वामी विवेकानंदाची भूमी, ही भूमी रामकृष्ण परमहंसाची. ह्या भूमीन खूब हिंदू दार्जन दिला, ह्या भूमीन खूब हिंदू विचारक दिला, पूण ह्या भूमीचेर हिंदूंचे रक्तय खूब सांडला. जेन्ना देश स्वतंत्र मेळपा आसलेलो त्या टायमार जे बाटाबाटी जाली त्या बाटाबाटीन सगळ्यात चड जे हिंदू मेले तो हो बंगाल भाग. त्या बंगालान खुबशे हिंदू मेले. फुडल्या काळान जेन्ना ईस्ट पाकिस्तान जालो, पाकिस्तानान दोन पाकिस्तान निर्माण जाले, तेन्ना पाकिस्तानान त्या बांगलादेशी हिंदू म्हणा बांगलादेशान म्हणा खुबसो नरसंहार केलो. आणि ह्या नरसंहारांतल्यान धांवून खुबशे हिंदू त्या टायमार भारतान येयले, खुबशे मुसलमान बांगलादेशी भारतान येयले. आणि ते करून भारतीय सैन्यान आक्रमण करून ह्या बांगलादेश नावाचो एक नवो देश निर्माण केलो. तेन्ना काहीशे दिसलेले की थंय असले आमच्या हिंदू भावांक शांती मेळटली, तेंचेर जाल्लेले अत्याचार थांबतले. शेख मुजीब नावाचो एक पीएम थंय येयलो, तो बरो पीएम आसलेलो, पण कमीच कमी दिसान म्हाका दिसता 2-3 वर्सांच तेजी हत्या जाली. आणि परत एकदा बांगलादेशी हिंदूंचेर छळ सुरू जालो. परत एकदा बांगलादेशान आसपी हिंदूंची मंदिरां मोडपाक सुरू जाली. फुडल्या काळान काहीशे बऱ्यो सरकार बांगलादेशान येयल्यो, हिंदूंक खंय तरी परत एकदा शांती मेळटली अशें दिसलें. पूण ते जाता जाताच गेल्या वर्साकूच स्वातंत्र्य सैनिकांच्या भुरग्यांक मेळपाच्या रिजर्वेशनाच्या अगेन्स्ट एक नियम कोर्टान, बांगलादेशाच्या कोर्टान येयलो. त्या नियमाच्या अगेन्स्ट बांगलादेशान एक विद्यार्थी चळवळ जाली. पळोवपाक दाखोवपाक ती विद्यार्थी चळवळ आसलेली, पूण खरें तेंचो फाटलो जी तेंचे फाटले ध्येय आसले ते फुडें कळ्ळें. त्या चळवळीन त्या लोकांनी बांगलादेशान सत्ता पलट केली, आर्मीन रूल केले. मोहम्मद युनुस, प्रोफेसर मोहम्मद युनुस नावाच्या एका पपेटाक पीएम केलो आणि जी भंय हिंदूंक आसली तेच जालें. जेन्ना हो मोहम्मद युनुस येयलो, नवी सरकार येयली, तर पयलेच्या पयली गोश्ट जाली ती हिंदूंचे अत्याचार, देवळां परत मोडप जाले, परत आमच्या हिंदू बायलांचेर रेप जाले, तेंचो बलात्कार जालो, मॉब लिंचिंग जाली, कितले तरी मानव जितले जे अत्याचार करपाक ते अत्याचार जाले.
आणि अख्खो जग हे सगळें पळयत रावले. काल गेल्या आठवड्यान आमी World Human Rights Day celebrate केला. हरशी बारीक बारीक कितें गजाल जाली, ह्युमन रायट कमिशन सांगता अत्याचार जालो, हे जालो, ते जालो म्हणून. पूण खंय आसा ते ह्युमन रायट कमिशन? कित्याक काय आवाज काडना? काश्मीराक जेन्ना आमचे हिंदू भाव मेले तेन्नाय हो ह्युमन रायट कमिशन उगी आलेलो. पाकिस्तानाक जेन्ना आमचे हिंदू देवळां मोडटा तेन्नाय ह्युमन रायट कमिशन उगी आलेलो. आणि जेन्ना आज बांगलादेशात हिंदू मारतात तेन्नाय हो ह्युमन रायट कमिशन उगी आसा. आज आमचो निशेध ह्युमन रायट कमिशनाक की कित्याक तुमी दोळे बंद केलात? बांगलादेशात जावपी हिंदूंचे अत्याचार तुमकां दिसतात ते ह्युमन रायट्स व्हायलेशन न्हू? काय हिंदू ह्युमनूच न्हू? हिंदू ह्युमन न्हू? ह्युमन हिंदूंच्या जिवाची कांयच कदर ना. इस्कॉन सारखी संघटना तुमकां सगळ्यांक खबर आसा, जगभर शांतीचें कार्य करता, जगभर तेंची देवळां आसा, गोंयांनी तेंचें काम आसा, देशभर काम आसा. अशें इस्कॉन सारख्या संघटनेच्या एका साधूक रातचो अरेस्ट केलो. अख्खे जग ह्या गोश्टीन उगी रावले. पूण आमी भारतीय उगी रावपाचे? हिंदूंचो होमलँड हो भारत. रशिया जशें जगान खंयूय ज्यू मेलो ते आक्रमण करता, ते निशेध करता, कारण प्रत्येक ज्यू आपलो म्हणटा. तशें भारत हो हिंदूंचो होमलँड. आणि जगान खंय हिंदूंचेर अत्याचार जाता, जगान खंय हिंदू मरता जाल्यार भारत निशेध करतले. बांगलादेशाक ही गोश्ट याद धरपाक जाय की तुमचें निर्माण भारतान केला. परत एकदा भारतीय सैनिकांक एक दीस सुद्दां लागचो ना बांगलादेश घेवपाक. बांगलादेशाक हे जाणीव करपाक जाय की तुमची 90% जी वीज येता, इलेक्ट्रिसिटी येता, ते भारतांतली येता. तुमचो सगळ्यात व्हडलो ट्रेड इम्पोर्टर जो आसा तो भारत आसा. जर भारतान स्ट्रॉंग तुमचेर एक्शन घेतली जाल्यार बांगलादेश एक दीस सुद्दां टिकपाक पावना. आनी तेच निवेदन आमी आज हांगा आमच्या पंतप्रधानाक करतात, तेच निवेदन आज आमी सरकाराक करतात, ह्युमन रायट कमिशनाक करतात की आज बांगलादेशाक सांगपाची गरज आसा की जर तुमी हिंदूंचेर अत्याचार करतले, जर तो तुमच्या देशान हिंदू सेफ उरचे ना, आमचो निशेध तुमकां, आमचो एग्रेसिवनेस भारताची तुमकां पळोवपाक पडटली. आज हिंगा जमिल्ल्या मडगांवान सगळ्यांचे एकूच आसपाक जाय, एक तर ह्युमन रायट कमिशनाक, कारण आज हिंदू मरता तेज्या अगेन्स्ट तुमी स्टँड घेवपाकूच जाय. वर्ल्ड कम्युनिटीन आज बांगलादेशी हिंदू कडेन पळोवपाकूच जाय. ब्लॅक लायफ मॅटर म्हणून व्हडलो आंदोलन जाल्लो. Doesn't Hindu life don't matter? Hindu लायफाची कांयच कदर ना.
आज सगळे आमी जमला हांगा एकूच ध्येय घेवन आमकां जमपाक जाय की सगळे हिंदू आमचे भाव. जर खंय हिंदू मेलो, खंय हिंदू मारलो जाल्यार आमकां उबे रावपाक जाय. बांगलादेशान एक इंटलेक्च्युअल कोण तरी आसा, तेणे कितें तरी म्हणलें खंय की we want greater Bangladesh. Greater Bangladesh म्हणजे कितें की बांगलादेश तर बांगलादेश, कलकत्ता आमी कॅप्चर करतले, आसाम आमी घेतले, आमी पूर्ण नॉर्थ ईस्ट घेतले आनी अशें ग्रेटर बांगलादेश घेवपाचें तेंचो जिहाद चालू आसा. वो ही उजो लागला जो बांगलादेशान, तो बांगलादेश पुरतो सिमीत ना, तो आमी जर ओगी रावले तो भारतांनी पावतलो, आमच्या देशाक तेचो इम्पॅक्ट जातलो. तर हर एक नागरिकान, फक्त भारताचे हिंदू न्हू तर हर एक नागरिकान विचार करपाक जाय, ह्या विशयात काम करपाक जाय आनी आपलो निशेध दाखोवपाक जाय, आपलो निशेध दाखोवपाक जाय. आमी गोंयान रावले, गोंयान आसले, आमचो बांगलादेश खूब पयस आसा कडेन, बट तेजे आमचे नाते आसा, आमचे रक्ताचे नाते आसा, आमचे संस्कृतीचे नाते आसा. तेजी सेफ्टी ही आमच्या दायित्व. हांव म्हाजे दोन उतरां सोंपयता, इतलेंच आव्हान करून सरकाराक, इतलेंच आव्हान करून ह्युमन रायट कमिशनाक की दोळे धांपून बसनाकात. जे इकॉनॉमिकल सँक्शन लावपाक जाय ते आमी तेजेर बांगलादेशाचेर लावपाकूच पडटले. जर स्ट्रेटेजीक कितें आमकां करपाक जाय, आमकां फाल्यां आर्मी धाडपाक जाय जाल्यार तीय धाडपाक पडटली. आनी बांगलादेशी हिंदू वाचोवपाक जे कितें करपाक शकता ते आमी करपाकूच जाय, ते आमचें कर्तव्य. बोलो भारत माता की वंदे. Hello hello.
बांगलादेशा भितर गेले कित्येक म्हयने हिंदू भाव भयणाचेर जावपी अत्याचाराचो निशेध करपाक आमी सगळे हांगा जमल्यात. आमच्या मदीं आसा आमचे मुख्य वक्ते अभिदीप देसाय, पूर्व एबीव्हीपीचे कार्यकर्ते, ते आतां आमकां सगळ्यांक संबोधीत करतले. जे मोठ्या संख्येन येयल्ले हिंदू भाव भयणी, तुमकां विनवणी आसा, हांगा सरभोंवतणी तुमी जमा जायात. परतून एकदां मातृभूमीचो जयघोश करूया आणि मग उद्बोधन जातलें. बोलो भारत माता की वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, वीर राणा प्रताप की, झांसी की रानी लक्ष्मीबाई की. बांग्लादेशी पिल्लों से हम लड़ेंगे, हम लड़ेंगे. अरे बांग्लादेशी पिल्लों से हम लड़ेंगे, हम लड़ेंगे. अरे बांग्लादेशी पिल्लों से हम लड़ेंगे, हम लड़ेंगे. आता आमचे प्रमुख वक्ते मागतात, विनवणी करता अभिदीप देसाई हांकां लागीं ताणें आपलें संबोधन करचें.
नमस्कार, आप देख रहे हैं Unique Goa.
Abhideep Desai.
Subscribe, share, like Unique Goa your channel.
माता की, भारत माता की, भारत माता की.
तुमी पळयतात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel. तुमी पळयतात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa, your channel.